नमस्कार, तुमचा परिचय?
माझं नाव तेजस शिंदे.
हा, तर आता काय कुठून आणले श्वान तुम्ही म्हटलं 10 दिवसापूर्वी?
हे आठवडा झालं पंजाबमधून आलेत. आज पहिलीच रेस आहेत.
म्हणजे खास ह्या म्हणजे ह्या डर्बीसाठी तुम्ही आणली का?
मैदानासाठी आणले.
किती कितीची खरेदी आहे काय?
हे 1-1.5 लाख रुपयाची खरेदी आहे. हा, 1.5 लाख, हे 1.5 लाख.
सगळी मिळून? हा, आता काय आहे, म्हणजे तुम्ही किती किती वर्ष झाले क्षेत्रात आहे?
आम्ही आहे की 5-6 वर्ष झाले शर्त आहे.
मग तुमची कुठली कुठली पळतात आता?
आमचे आता आता सध्या चालला हे आता चालला ना ते. ह्याच्या आधी डिफेंडर, महाराणी एक्सप्रेस, लुसी, anaconda, KTM, Jackson असे चांगले चॅम्पियन डॉग झाले.
आता हे जे आहे, आता यांचा इतिहास काय माहिती आहे का तुम्हाला? का पंजाब आल्यामुळे नाही एवढं?
हा, पंजाबमध्ये चांगले पहिले ते.
कुठं कुठं?
हिने पंजाबमध्ये चार रेस पहिल्या, दोन रेसला पहिला आहे, एक नाईट रेसला पहिला आहे आणि एक डे रेसला. आणि हा पण चॅम्पियन आहे. 51,000 डरबी ह्यानं मारलेले आहे ह्यानं.
आणि तो?
ती आता 16 महिन्याची फिमेल आहे. ब्लॅक कलरची.
हा, तुमच्या क्षेत्रात सगळं लाईनचा खेळ आहे ना?
हा, लाईनचा.
कसं काय?
आता काय सगळीकडे लाईन चांगला लाईन असले की चांगले पद्धत.
आता तुम्ही प्रॅक्टिस कशी घेता? आता आता 10 दिवस झाले इथे श्वान आणलीत म्हणलाय ना, मग पंजाबच्या वातावरणात आणि आपल्या वातावरणात काय शूटिंग बिटिंगचा काय फरक? शूट होतं लगेच?
थोडा फरक तो 2-3 दिवस बाबा तब्येत बिघडणे. परत नाही का एकदा सेट झाले का ना, नाही का विषय.
कशातून आणली पंजाबवरून नंतर श्वान?
गाडीतून.
तुम्ही गेला होता खास?
हा, आणि काय भाऊ आपला गेला.
हा हा
गाडीतून आणली.
अरे वा.
हे दोन बहीण भाऊ आहे.
होय का?
हा, सख्खे बहीण भाऊ आहे.
आणि परत कसं प्रॅक्टिस चालू केली इथं आले जेणेकरून
इथं आल्यावर सकाळचं गाडीभर आणि संध्याकाळी 4 किलोमीटर चालून.
हा, आता डाईट बीट काय?
डाएट काय भाकरी, दूध.
आता कुठं असते ती सगळी?
आता वडली.
होय का?
वडलेश्वर.
हा हा ह्याची एवढी मोठी साईज कशी काय, म्हणजे तिकडच असल्यामुळे का?
पहिलं बस मोठ्या साईज.
ह्याची मदर फादर बी तिकडच असल्यामुळे का?
होय.
आता दुसरी कुठली आहे ती टॉम क्रुझी?
टॉम क्रूज आहे की मेटिंग साठी.
होय का?
टॉम क्रूज ब्लॅक काला. आणि आता नवीन ब्लॅक केनी म्हणून आणलाय पंजाबमधून, तो एक आहे, तीन एक आहे.
हे खास रेससाठी घेतले का आता इथल्या?
हा, हे दोन खास रेस साठी आहे घेतले.
अरे वा. आता इथे सगळे एकूण श्वान तिथं फार्मवर?
आपल्यापेक्षा का?
हो.
आता हे दोन आणि शेडात तीन आहेत.
होय का? आणि पिल्ल बिल्ल काय?
पिल्ल नाही आता, पिल्ल नाहीत.
म्हणजे आता इथनं पुढे सगळं रेसिंगलाच काढले श्वान?
हो, रेसिंग साठी.
अरे वा.